कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
संगमेश्वरमधील करजुवे खाडीत सक्शन पंपाच्या माध्यमातून सुरू असलेल्या बेसुमार वाळू उपशाकडे प्रशासनाचा कानाडोळा होत असल्यामुळे या भागातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. भल्या मोठ्या डंपरची रात्रभर सुरू असलेली वाहतूक आणि त्यात कानाचे दडे बसवणारा सक्शन पंपाचा आवाज यामुळे परिसरातील ग्रामस्थांच्या झोपेची दैना, तर माखजन रस्त्यावरील भरधाव जाणाऱ्या डंपरमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. विशेष म्हणजे याबाबत या परिसरातील नागरिकांनी तक्रार केल्यास त्याकडे प्रशासन कानाडोळा करत असल्याचा आरोप देखील येथील स्थानिक करत आहेत. सरकारी वाळू धोरण स्पष्ट झाले असताना करजुवे आणि भातगाव या भागात कोणाच्या आशीर्वादाने वाळू उपसा सुरू आहे असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.